जगाच्या पाठीवर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. तुम्ही प्रयत्न करा, स्वामी तुमच्या पाठीशी सदैव असतील. तर खरंच स्वामी नेहमी सोबतच असतात. तर बोला श्री स्वामी समर्थ. तर हाय हॅलो, तर नमस्कार, मी सुनीता, आपल्या Sunita Shinde व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज हा आमचा सगळा पसाराच तुम्हाला दिसतोय, कारण हा व्लॉग आहे तो गुरुवारचा आहे. तर गुरुवारी एकदम सकाळी मंदिराची सगळी स्वच्छता करायची काढली होती. तर सगळे पहिल्यांदा देव वगैरे सगळे बाहेर काढले. तर देव वगैरे सगळे बाहेर काढले तर आमची अंशू देखील मंदिरात जाऊन बसलेली होती, कारण सगळं मंदिर रिकामं झालं की ती त्याच्यात जाऊन बसते. अगदी लहानपणापासून तिला ते खूप आवडतं. तर आज थोडंसं मला घरात चेंजेस पण करायचे होते. मला माझा फ्रीज होता, तो किचनमध्ये होता, पण किचनमध्ये फ्रीज असल्यामुळं जागा जास्त राहायची नाही आणि मला मग ट्रायपॉड वगैरे ठेवायला काही जास्त जागा राहायची नाही. म्हणजे व्हिडिओ शूटिंगसाठी मला थोडंसं चेंजेस करायचे होते. त्यामुळं मग आता सगळं दुपारी तर हे केलंच पाहिजे. मग दुपारच्या वेळेलाच आमच्या दोघींचं हे सगळं चाललेलं होतं. मग मंदिर आणि फ्रीज या दोन्हीची पोझिशन मला चेंज करायची होती. तर मंदिर पण खूप जरा जड आहे आणि फ्रीज पण, त्यामुळं ते हळूहळू करायला जास्त टाईम गेला. आणि आज काढलंच तर म्हणलं सगळी स्वच्छता पण करून घ्यावी. तर मंदिरात भरपूर सामान वगैरे पण ठेवायला येतं बरं का. आणि हे मंदिर मी जवळजवळ 3 वर्षापूर्वी घेतलेलं आहे. तर सगळं काढलंच तर म्हणलं आज सगळी स्वच्छता पण करून घ्यावी. तर हे मंदिर आहे ना, मी आता 3 वर्षापूर्वी घेतलं बरं का, पण त्याआधी माझं मंदिर कसं होतं ते तुम्हाला सांगते. तर माझं मंदिर आहे ना, ते माझ्या मिस्टरांनी घरी स्वतः म्हणजे पुठ्ठ्याचं बनवलेलं होतं, पण इतकं सुंदर अप्रतिम बनवलेलं होतं, म्हणजे असं वाटणार पण नाही की ते म्हणजे असं घरी बनवलेलं, इतकं सुंदर बनवलेलं होतं. आणि त्याच्या चौरंगावरती ठेवण्यापेक्षा म्हटलं काहीतरी आपण बनवावं, त्यामुळे त्यांनी छान पुठ्ठ्याचं असं मंदिर बनवलं होतं. आणि इकडं बघा, काम कोणतंही असू दे, आमच्या अंशूची हेल्प ही मला असतेच. तर सकाळी सगळी तर तयारी वगैरे झाली बरं का, सगळी स्वच्छता वगैरे करायला गेलं आणि मग संध्याकाळची स्वयंपाकाची माझी तयारी पण चालू झाली. हा डायरेक्ट संध्याकाळचा व्हिडिओ आहे. तर संध्याकाळी आज गुरुवार उपवास होता, संकष्टी पण होती, त्यामुळं आज म्हणलं काहीतरी छान बेत बनवावा. तर हे मी छान बुवा भाजी बनवली होती बरं का. तर तुम्ही कशी बनवता ते देखील मला कमेंट करून सांगा. आणि म्हणजे आमच्या इकडं तर याला बुवा भाजी म्हणतात, तर आणि <clears throat> सोयाबीनची भाजी याला बुवा भाजी देखील म्हणतात.
तर त्याच्यासाठी आहे ना मी सगळ्यात आधी सोयाबीन आहेत ना थोडंसं <clears throat> एकदा पाण्यातून उकळून घेतले, म्हणजे थोडंसं मीठ टाकून त्याच्यात घेतलं ना की छान मीठ पण सगळ्यांना सोयाबीनला वगैरे छान लागतं. आणि ते थोडंसं थंड करायला ठेवलं होतं. तोपर्यंत इकडं म्हणलं कांदा टोमॅटोची छान पेस्ट करून घ्यावे. तर तुम्ही कशा पद्धतीनं बनवता सोयाबीनची भाजी नक्की मला कमेंट करून सांगा. तर माझी इकडं कांदा टोमॅटोची पेस्ट वगैरे करायची चालू होती आणि त्याच्यात थोडंसं मीठ आणि तेल टाकलं की पटकन भाजून जातो बरं का कांदा टोमॅटो. कांदा टोमॅटो छान भाजून घेतला, त्याच्यात थोडंसं लसूण आणि खोबरं हे पण ॲड केलं आणि आता म्हणलं याची चांगली पेस्ट करून घ्यावी. तो कांदा टोमॅटो भाजून ग्रेव्ही करून घेतली. तोपर्यंत इकडं मी सोयाबीन पाण्यातून काढून घेतलेले आणि त्याला छान आहे ना असे हे करून घ्यायचे, थोडे त्याचे तुकडे तुकडे करून घ्यायचे, त्यामुळे त्याला मसाला वगैरे सगळा व्यवस्थित लागतो. तर मी तर या अशा पद्धतीनंच नेहमी बनवते. आणि एक भाजी, ही भाजी आहे ना एक नंबर, म्हणजे अगदी नॉनव्हेजला सुद्धा मागे पडेल इतकी छान टेस्टला होते बरं का. तुम्ही नक्की या पद्धतीने एकदा नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागते. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये थोडेसे खडे मसाले पण टाकले बरं का, तर खडे मसाले पण टेस्ट छान येते. तर त्याच्यानंतर खडे मसाले छान भाजले की त्याच्यात ग्रेव्ही टाकायची आणि या ग्रेव्हीमध्ये आहे ना तुम्ही एक मसाला मी नेहमी ॲड करते, त्यांना टेस्ट येते भाजीला. तर तो मसाला म्हणजे पनीर मसाला. तर पनीर मसाला आहे ना एक पनीर मसाला तुम्ही नक्की एकदा ॲड करून बघा ह्या भाजीला. भाजी खरंच खूप छान लागते यानं त्या मसाल्याने. मग हे थोडंसं ग्रेव्ही छान आधीच आपण भाजून घेतलेला होता कांदा टोमॅटो, त्यामुळे याला काही जास्त भाजायची गरज नसते. आणि त्यानंतर मी मग टाकला थोडासा घरचं तिखट. आणि घरचं तिखट टाकलं की बाकीचे जास्त मसाल्यांची काही गरज नसते बरं का. एखादा मसाला ठीक आहे, पण मला असं वाटतं की रोजच्या जेवणात जास्त रोजचं जेवण मसालेदार नको पाहिजे, पण प्रत्येकाचं वेगवेगळं मत असू शकतं. पण हे मसालेवालं रोज रोज कधीतरी ठीक आहे, आठवड्यातून एकदा वगैरे मसालेदार असं जास्त मसालेवालं. पण हे अशा साध्या पद्धतीनं बनवलेलं जेवण पण खूप छान असं भाज्या लागतात.
त्यानंतर मग त्याच्यात soyabean टाकून घेतले. soyabean टाकले की याचे मग तुम्ही सुकी भाजी देखील बनवू शकता किंवा थोडीशी ग्रेव्ही टाईप अशी बनवू शकता. तर ग्रेव्हीमध्ये बनवल्यावर पण खूप छान लागते. तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करा आणि केल्यानंतर मला नक्की कमेंट करून सांगा. मला थोडंसं ग्रेव्ही करायची होती, त्यामुळं मी त्याच्यात पाणी ॲड केलं, मीठ टाकलं आणि भाजी मग शिजायला थोडंसं आधी शिजवून घेतलेले होते, त्यामुळं थोडंसं ठेवले एक 10 मिनिट छान. तर माझी इकडं भाजीची स्वयंपाकाची सगळी तयारी होत आलेली होती बरं का, स्वयंपाक वगैरे होत आला होता. पण आज जरा सगळं घर स्वच्छ करायला काढलं होतं, त्यामुळं थोडासा लेट झाला होता स्वयंपाक करायला तोपर्यंत. आणि माझी इकडं स्वयंपाकाची तयारी चालू आहे बरं का. तोपर्यंत आमच्या ह्यांनी देखील मला खूप मदत केली. कसं असतं ना, घरात जर आपण काही एखादी गोष्ट करायला लागलो त्यामागे हळूहळू आपल्या घरातल्यांना पण ती सवय होत जाते किंवा आवड निर्माण होत जाते. तर त्यापैकीच अशी आज गोष्ट घडली एक. तर आज ना आमच्या घरात म्हणजे माझे सकाळी गुरुचरित्राचं 14वा आणि 18वा अध्यायाचं काही पारायण माझं झालं नव्हतं सकाळी. तर आज म्हटलं स्वयंपाक वगैरे झाला की त्याच्यानंतर करायचं. तर माझे स्वयंपाक होते, वेळ व्हायला लागलेला होता, म्हणून आज चक्क त्यांनी गुरुचरित्राचे 18वा आणि 14वा अध्यायाचे पारायण केलेलं होतं. आणि त्यामुळं खरंच मला पण चांगलं वाटलं की हळूहळू आपल्यासोबत आपल्या घरातल्यांना देखील याची आवड होऊ लागते बरं का.
गरुडाचिया पिलियासी सर्प कैसा गंसी तैसा त्या ब्राह्मणासी.
स्वयंपाक वगैरे आवरला, त्यांचं वाचन झालं आणि मग त्यानंतर आम्ही निघालो मंदिरात, स्वामींच्या मंदिरात. आज दर्शनाला जायचं होतं. मागच्या गुरुवारी काही झालं नव्हतं दर्शनाला, म्हटलं या गुरुवारी आवर्जून जाऊ. आणि त्यात आज संकष्टी पण होती, तर म्हटलं गणपती बाप्पाचं पण दर्शन घेऊ. आणि त्यात हा व्हिडिओ आहे ना तो कसा झाला आहे किंवा व्यवस्थित झाला नाही, पण हा आमच्या अंशूनं पहिल्यांदा केलेला होता, त्यामुळे मी ठेवला आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. गणपती पण घ्या. आणि रात्री आम्ही 9:30 वाजता गेलो बरं का. तर 9:30 वाजता देखील मंदिरामध्ये गर्दी होती. तर गुरुवारी खरंच खूप गर्दी असते मंदिरात. कधीही जावा तुम्ही, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी गर्दी ही नेहमी राहतेच. त्यानंतर मग स्वामींचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर मन प्रसन्न होतं एकदम. अशी ही छान मूर्ती डेकोरेशन बघून एकदम प्रसन्न वाटतं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. बाय.